मला लहानपणापासून सामाजिक व राजकीय क्षेत्राची आवड आहे विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप कोणत्या पक्षाकडे मागणी केली नाही पण महायुती सरकारने संधी दिल्यास मी निवडणूक लढण्यास तयार असल्याचे आंतरराष्ट्रीय कार रेसर कृष्णराज महाडिक यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली नागपूरच्या रस्ते विकासासाठी पंचवीस कोटी निधी जो आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आणला होता त्याबद्दल मी सगळी डिटेल्स आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे लोकसभा निवडणुकी निवडणूक नियोडनुक लागल्या होत्या त्याचबरोबर आज पावसाळ्याचा अजून सीझन चालू आहे असं आहे त्यामुळे आम्हाला ह्या कामांना सुरुवात करायला थोडासा उशीर झाला परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये हे सगळ्या कामांची सुरुवात आपल्याला कोल्हापूरमध्ये शहरामध्ये होताना दिसणार आहे त्याचबरोबर भीमा स्विमिंग टँकसाठी आपण अडीच कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे आणि कोल्हापूरच्या कचऱ्या व्यवस्थावरती सुद्धा मी आज आ, काम करत आहे राज्य सरकारची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे मी महायुती सरकारचं एकनाथजी साहेबांचं देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदादा साहेब असतील डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील आणि खासदार धनंजय महाडिक साहेब असतील या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळात विधानसभासुद्धा येत आहे मला अनेक लोकांनी त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारत आहेत पण आम्ही महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र आहे एक जे काही वरिष्ठ निर्णय होतील आणि उमेदवार ठरवले जातील त्यांच्या पाठीशी आम्ही उभा मला राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे जर मला संधी दिली जर मला सांगितलं गेलं तर मी ते करू इच्छुक आहात मी समाजकार्य करतोय ह्या संपूर्ण गोष्टीला कुठं तर लोकांकडनं प्रतिसाद मिळालेला आहे लोकांची कुठंतरी इच्छा दिसते त्यामुळं माझं नाव आज विधानसभेसाठी चर्चेत आहे मी, माज़ माज़ मी जर सांगितलं मी माझं माझं काम करत आहे मी कुठंही कुणाला माझी काय अपेक्षा आहे हे सांगायलासुद्धा गेलेलो नाही आहे मला जर वरिष्ठ लेवलला जर खासदार साहेबांकडनं हा आदेश आला तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे <laughs>